ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan पूर्वेत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. चोरट्यांनी एकाच रात्री 5 दुकानं आणि एका घरात चोरी केली आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गणेशवाडी मच्छी मार्केट या वर्दळीच्या भागात दुकानांचे शटर सोडून मुद्देमाल आणि रोख रक्कम असा लाखोंचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. Amrut palace bar, Annapurna Malvani stores, Paneri कपड्याचे दुकान, केअर अँड केअर तसेच मेडिकल स्टोअर्स आणि एका घरात घरफोडी करून मौल्यवान वस्तू लंपास केल्यात. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
सुभाष विश्राम कदम.
सुभाषजी, कुठला परिसर आहे, किती दुकानात चोरी झाली, काय चोरी झाली?
हे गणेशवाडीमध्ये येतो, कोळसेवाडी मेन एरियामध्ये मेन स्पॉट आहे कोळसेवाडीचा. मच्छी मार्केट आणि शिवसेना शाखेच्या इथला स्पॉट गणेशवाडी म्हणून. ह्याच्यामध्ये सकाळी एक 3:30 ते 3 ते एक 4च्या दरम्यान इथे घरफोड, दुकानं फोड केली आणि तिथं म्हणजे दुकानच फोडत गेला तो तिथं.
किती दुकानं फोडली?
पहिला तो तिकडं एक कुठलं तरी इथे देवीडा टावरच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथे त्या बिल्डिंगचं नाव मला कन्फर्म नाही आहे, पण तिथं त्याने तो एक फ्लॅट होता, बंद होता, तो त्याने फोडला. त्याला तो बंद पडला, त्याच्यावर त्याला काही सापडलं नाही. त्याच्यानंतर पानेरी शॉप इथे आहे, त्या पानेरी शॉपमध्ये तो गेला, तिथे त्याने तोडले, दोन्ही लॉक तोडले, पण मधल्या शटरमध्ये त्याला ते उचकता नाही आला. त्याच्यानंतर तिथून आमच्या दुकानामध्ये आला. आमच्या दुकानात त्यांनी दोन्ही लॉक तोडले, तुम्हाला लॉक दाखवतो पाहिजे तर. ते दोन्ही लॉक तोडले, दोन्ही लॉक तोडून त्याने उचकटवलं, वर केलं आणि वर करून तो हे सगळं काउंटर आतमध्ये जातं. आमचं काउंटर जात असताना तो ह्याच्यातून आतमध्ये गेला आणि आत माझा तिथं एक लॉकर आहे, त्याच्यातून त्याने ते सगळं म्हणजे त्याच्यामध्ये जे फाईल्स वगैरे पेपर वगैरे सगळे पुसकटून त्याच्यातून ती चिल्लर वगैरे आणि कॅश होती ती सगळी घेऊन तो काढून घेऊन गेला.
मात्र एकाच रात्री या चोऱ्या झाल्यानं चोरांनी पोलिसांना आव्हान दिल्याची चर्चा सुरू आहे. Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.